पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी या गावामध्ये प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. एका 65 वर्षीय शेतमजुरावर चाकूने हल्ला करून खून केल्याने पंढरपूर तालुक्यात एकच खळबळ उडाली. समजलेल्या माहितीनुसार ओझेवाडी, तालुका पंढरपूर येथे आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास नंदकुमार कुलकर्णी यांच्या शेतामध्ये सूर्यकांत देवाप्पा रेवे, वयवर्षे 65, या शेतमजुराचा खून झाला आहे. सूर्यकांत रेवे यांच्या गळ्यावर, पोटावर व छातीवर चाकूने सपासप वार करण्यात आले. यामध्ये गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार संशयित आरोपी कुमार दिगंबर जाधव, राहणार ओझेवाडे, याने हा गुन्हा केला असून कुमार जाधवचा खून झालेल्या इस्माच्या नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध होता. याची कुणकुण सूर्यकांत रेवे यांना लागल्याने ते या संदर्भामध्ये सगळीकडे सांगतील व आपली बदनामी होईल, यामुळं कुमार जाधव याने रेवे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना संपवल्याची प्राथमिक माहिती समजते.